नमस्कार, परिवर्तन न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, वीर आणि उजनी धरणातून सोडलेल्या पाण्याचा विसर्ग हा काल सायंकाळी पंढरपूरमध्ये पोहोचला आहे आणि काल सायंकाळपासून पंढरपूरमधली जी काही पाणी पातळी आहे ती पाणी पातळी इथं वाढायला मदत झाली आहे व पाणी पाणी पातळी आहे ती इथं वाढते आहे. मी सध्या गोपाळपूर येथील असला जो जुना पूल आहे त्या जुन्या पुलावरती आहे. आपण या ठिकाणी जर माझ्या पाठीमागे बघितलं तर तो जुना पूल आहे, तो जुना पूल पाण्याखाली गेलेला आहे. पंढरपूरमध्ये भीमेची पातळी खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. साधारण काल सायंकाळच्या सुमारास जर आपण पाहिलं गेलं असेल तर पंढरपूरमध्ये जवळपास एक लाख एकोणतीस हजार क्युसेकचा विसर्ग हा पंढरपूरच्या भीमा नदीच्या पात्रामध्ये होता. परंतु आता दिलासादायक बातमी आपल्यासमोर अशा पद्धतीने येते की उजनीचा जो काही कालपासून एक लाख पंचवीस हजार क्युसेकचा विसर्ग होता तो विसर्ग आता आज सकाळी बारा वाजता हा कमी करण्यात आला, तो एक लाख दहा हजार क्युसेक करण्यात आला आहे. आणि त्याचबरोबर वीर धरणामधून जे पाणी सोडलं जात होतं ते वीर धरणामधून सोडलेलं पाणीसुद्धा आज सकाळी कमी करण्यात आलं आहे. वीरचा सुद्धा विसर्ग हा केवळ फक्त पाच हजार क्युसेक इतका करण्यात आला आहे. त्यामुळं आता हा जी पाणी पातळी आहे ती पाणी पातळी काल सोडलेलं पाणी आहे, ती पाणी पातळी त्या ठिकाणी वाढू शकते. आणखीन सायंकाळपर्यंत जे पाणी आहे ते पाणी आणखीन वाढायला मदत होणार आहे, पाणी वाढणार आहे. मात्र सायंकाळनंतर जे आहे ते पाणी ओसरायला थोडं वेळ मिळेल, तिथून पाणी हे कमी होणार आहे. या ठिकाणी पंढरपूरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी आले. जी व्यासनारायण झोपडपट्टी आहे त्या व्यासनारायण झोपडपट्टीमध्ये पाणी शिरलेलं आहे. प्रशासनाने तिथल्या लोकांची व्यवस्था स्थलांतरित म्हणून केलेली आहे आणि हे सगळं करत असताना प्रशासन नदीकाठच्या लोकांना सुद्धा खूप दिलासा देण्याचा प्रयत्न करते. त्यांचे जे विद्युत साहित्य असेल किंवा मोटरसायकल काढायचं आहे ते काढण्यासाठी त्यांना आवाहन करण्यात आले. जी नदीकाठची गावं जी काही चोवीस गावं आहेत ते चोवीस गावांना सुद्धा या पुराच्या पाण्याचा खूप मोठा फटका या ठिकाणी बसला दिसतो एकंदरीतच. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये उजनीतून दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक कमी झाल्यामुळं उजनीतून येणारा विसर्ग आहे तो विसर्ग कमी करण्यात आला आहे. तीन वाजताची अपडेट आम्ही तुम्हाला त्या माध्यमातून आम्ही देऊ शकतो. त्यावेळेस उजनीतला विसर्ग हा कदाचित कमी झाला असेल, त्यामुळे ही पूरस्थिती आहे ती पूरस्थिती थोडीफार नियंत्रण ठेवण्यासाठी मदत मिळणार आहे. तुर्तास तरी आता जी पाणी पातळी आहे ती पाणी पातळी आणखी थोडीफार वाढू शकते. त्यामुळं सायंकाळनंतर जी वा पाणी पातळी ती मात्र या ठिकाणी वाढणार आहे असं चित्र एकंदर या ठिकाणी दिसतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट दत्ता मानेसह बालाजी फोगरे, Parivartan News, Gopalpur.